गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी येथील श्रीसमर्थ अनुदानित आदिवासी प्राथमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26च्या प्रारंभानिमित्त दिनांक 27 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी राष्ट्रगीत, महाराष्ट्र राज्यगीत गायन करून विद्यार्थ्यांची बँड वाजाच्या गजरात गावात प्रभात फेरी काढून महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकास हार चढवून अभिवादन करण्यात आलं. तसेच नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांच्या स्वागताकरता शाळेचे प्रवेशद्वार फुगे व हारांच्या सहाय्यानं सजवण्यात आलं. शाळेच्या प्रवेशद्वारासमोर नवगत विद्यार्थ्यांचे फुल फुग्यांनी आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी शाळेतील प्राचार्य रामकृष्ण लंजे, मुख्याध्यापक शत्रुघ्न कापगते, देवरी एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे कनिष्ठ लिपिक विशाल गोरे, शिक्षक वर्ग, ग्रामस्थ, पालकांनी उपस्थित राहून नवीन दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचे हारतुरे घालून तसेच गोडधोड देऊन शाळेत स्वागत केलं. शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमात नवगत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या, पेन, पाटी, पेन्सिल, पुस्तके, बॅग आणि शालेय गणवेश यांचं वाटप करण्यात आलं. तसेच शाळेचे प्राचार्य आणि मुख्याध्यापकांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच शिस्त, संस्कार, आरोग्य, स्वच्छता आणि क्रीडामध्ये देखील पुढे येण्याचं आवाहन केलं. शाळा प्रवेशोत्सवामुळे नवगत विद्यार्थ्यांमध्ये नवीन उमेद निर्माण झाली असून शिक्षणाची गोडी लागावी यासाठी शाळेच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती शाळेचे प्राचार्य आणि मुख्याध्यापक यांनी दिली. यावेळी शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य रामकृष्ण लंजे, मुख्याध्यापक शत्रुघ्न कापगते, प्रमुख अतिथी देवरी एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे कनिष्ठ लिपिक विशाल गोरे, देवराम वलके, कैकाळू वट्टी, राजेंद्र चावट, नंदेश मसराम, भाविका मसराम, सविता मसराम, माधुरी नैताम, पत्रकार चेतन समरीत, तेजराम उईके, योगेश शिकरामे यांसह शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शिक्षक देवा शेंडे यांनी केलं, तर सूत्रसंचालन शिक्षक सुरेश शेंडे यांनी केलं.
आज 27 जून 2025ला श्री समर्थ आश्रमशाळा केशोरी या ठिकाणी प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्या निमित्ताने सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून प्रभातफेरी काढण्यात आली. त्यानंतर नवीन प्रवेश घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचे सर्वांचे स्वागत करण्यात आले. वर्ग पहिलीमध्ये 35 व वर्ग पाचवीमध्ये नव्याने 15 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. या सर्व विद्यार्थ्यांचा स्वागत करण्यात आला. त्यानंतर या ठिकाणी सभा घेण्यात आली. त्या सभेला प्रकल्प कार्यालयामधून श्री गोरे सर उपस्थित होते. त्यांनीसुद्धा मोलाचे मार्गदर्शन केले. त्यानंतर सर्व जे विद्यार्थी आहेत, नवीन विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून त्यांना त्यांचे स्वागत करण्यात आले.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.